Happy new year सर्वांना मित्रांनो, नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मित्रांनो, मी sakha आणि मित्रांनो आज आपण बघा मी दिसत असेल जंगलामध्ये. तर आज आपण चाललोय डोंगरावर, डागोबाच्या डोंगरावर. तर मित्रांनो त्या ठिकाणी engraj लोक पहिले राहायचे, त्यांचे घराचे पाय वगैरे आहेत, ते तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये बघायला भेटणारच आहे. पण आपण असं tracking करत जाणार आहे आणि पूर्ण असं पाऊल वाटच आहे. राईस भात आणि भात आणि चिकन बनवायचं असं प्लॅनिंग आहे. तर फर्स्ट तर आपल्याला जंगलातून चालत पण जायचं आहे आणि पुढे गेल्यावर त्या ठिकाणी एक तलाव पण आहे, कारण की त्या ठिकाणी मित्रांनो खूप उंच अशा ठिकाणी डोंगर येतो डागोबाचा, त्याच्यासमोरच वाघोबाचा आहे, ते बघायला भेटेल पुढे पुढे व्हिडिओमध्ये. तर चला, खूप जबरदस्त आजचा व्हिडिओ होणार आहे. आणि मित्रांनो आज एकतीस डिसेंबर आहे, एकतीस डिसेंबरमुळं आपण tracking पण करणार आहे आणि प्लस आपली पार्टी पण होणार आहे, chikan party. तर चला आज स्पेशली आणि इंग्रजांचे जुन्या काळामध्ये त्यांनी कसा स्पॉट निवडला होता तो पण बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर फर्स्ट तर आपण या ठिकाणून निघतोय, सगळं साहित्य वगैरे आपण बॅगेमध्ये घेतले, ते घेऊन जाऊया. वरती tracking करत असताना मित्रांनो आपल्याला या ठिकाणी एक कुंड दिसले आणि याच्यामध्ये खूप स्वच्छ असं पाणी पिण्यासारखं. तर पुढं पाणी आहे तलावरती, आपण तलाव तर पिणार आहे पण मला पण तहान लागले, तर हे प्यायचंच पाणी आहे मित्रांनो, आपण इथून पिऊन जाऊया. पाण्याची टेस्ट खूप छान आहे आणि खूप असं गोड असं पाणी लागतंय मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हे साबराचं झाड आहे आणि साबराच्या झाडाचं चीक आहे ना खूप आयुर्वेदिक आहे. जर जखम वगैरे झाली, काही लागलं वगैरे असेल तर रान रानातली डुक्कर वगैरे, डुक्कर रानडुक्कर वगैरे असतात, ते पण जखम वगैरे झाली तर हे साबराचं चीक आहे ना, हे चीक याला धडक मारून चीक वगैरे काढून ते जर लावलं तर बरं होतं त्याने आणि लवकरात लवकर जखम भरते. तर ते आपल्याला पण उपयोगी पडते, त्यामुळे खूप आयुर्वेदिक आहे. चला अजून खूप लांबवरती जायचे चालत चालत.
खूपच जबरदस्त जंगल आहे बाबा. तर फायनली मित्रांनो आपण एवढा डोंगर पूर्ण वरती चढून आलोय आणि हा जो कथाडा दिसतोय त्या कथाड्यावर बसलो, ही इंग्रजांच्या काळात बांधले गेलेली कथाडे मित्रांनो, म्हणजे घराचीच कथाडा आहे हा. आणि इकडं पाया वगैरे पण आहे, तर दाखवतो ते पण. आणि इकडे एक आजी पण आली आहे, ते पण दाखवतो. त्या इतक्या इतक्या वरती मित्रांनो जनावर शेळे वगैरे चारायला आले. हे इंग्रजाच्या काळामध्ये असलेले सगळ्या भिंती वगैरे आहेत, अजूनही मजबूत आहे बांधकाम. इकडनं पाया तर दिसतोय अजून, विटा वगैरे. तर मित्रांनो या डागोबाच्या डोंगरावर खूप सारे असे इंग्रजी काळातले पाय चौथरे आहेत आणि त्यांनी हा जो स्पॉट आहे हा निवडण्याचं कारण म्हणजे हा खूप उंचावर आहे आणि खरं म्हटलं तर या ठिकाणाहून सगळी गावं वगैरे दिसतात. इकडं जांभोरी आहे, तळेघर आहे, जा नायफड आहे, पोखरी, राज्यवाडी. तर मित्रांनो या ठिकाणाहून सगळी ही गावं दिसतात चहूबाजूला, त्यामुळे त्यांनी कदाचित हा पॉईंट निवडला असेल घरांसाठी, कारण की जेणेकरून संरक्षण पण होईल आणि सगळीकडे देखरेख पण होईल या ह्या हिशोबाने केला असेल. आजी काय हो एवढं वरती गुरं घेऊन चरायला
काय हो? हा हा इकडेच येतात बाबा.
दररोज येतात का तुम्ही?
हा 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 ये इथं खाली.
कुठले तुम्ही? खाली राहताय?
हा हा
हा ना, चरायला आहे का?
हा ये.
हे इंग्रजाच्या काळातलं आहे ना सगळं?
हा हा हा.
हा ना. तुम्ही होते का इंग्रजाच्या काळामध्ये?
नाही बाबा, आपल्याला नाही आठवत.
नाही ना?
नाही.
हा नाही, सगळे म्हणतात इंग्रजांच्या काळातली घरं वगैरे आहेत, त्यासाठी आलतो बघायला.
काय ते इकडे देवाकडून हेरलं का?
हा नाही, तिकडे चाललोय आता.
हा देवाचं लय चांगलं आहे मग.
हा ना, हा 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 तिकडे चाललोय.
हा
ते तलाव तलाव वगैरे आहे बघा, हा तिथं ते ते पण आहे ना.
हाय हाय. हा.
बरं बरं, जातो जातो.
गुराला धरून यायचे का काय?
हम्म काय नाही बकऱ्या द्यायचा.
का शेळ्याला धरून यायचे का तू काळ्याच?
इंग्रजांच्या काळात घरं असलेले ते त्या टायमिंग म्हणजे जे पाया वगैरे होता ते खोदूनच बनवले. हे समोर दिसत असेल विटा वगैरे बघा, तेव्हाचीच आहेत. अजून पण आहे. एवढे खोदलाय पाया तरी पण विटा बघा अजून तसे तसे पडलेले नाहीत.
मित्रांनो चिकन तर रेडी झालेलं आहे. हे बघा, आता आपण जेवायला पण घेणार आहे. तर त्याच्या अगोदर फर्स्ट तर निसर्ग देवताला नैवेद्य दाखवायचं आहे आपल्याला. तर निसर्ग देवतेला पहिल्यांदा आपण नैवेद्य दाखवू. खूप जबरदस्त असं झाले चिकन आणि खरं तर जायला खूप उशीर झालाय. बघा सात वाजले, सात वाजून पाच मिनिटं झाले. तर चला आज जेवण तर आपण करणार आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.